आज तू हो भरती खास पोलीस भरती उपयुक्त प्रश्न gk आणि gs. काल कालचा जो भाग दोन दिवस झाले आपला आपण Live आलो नाही. आज पाहायचा आपल्याला इतिहास. काय पाहायचा? इतिहास, आधुनिक भारताचा इतिहास. कोणता पाहायचा आज? आधुनिक भारताचा इतिहास. इतिहास मधला पॉईंट आहे आज. विज्ञान घ्यायचं होतं पण विज्ञान काही सरना आज टाकलेलं नाही, त्यासाठी आपण आज पाहणार कोणता इतिहास भाग. इतिहासातला भाग असणं जवळपास आपला हा दहावा ते बारावा, कितवा भाग? दहावा ते बारावा बारावा भाग या सीसॅट आणि प्लस वन लाईनर मधला. तर चला, गांधी आर्विन करारानुसार कितव्या गोलमेज परिषदेला गांधीजी हजर होते? काय झालं होतं? सर्वात पहिले झालं होतं आपल्याकडे गांधी आर्विन करार. काय झालं होतं? गांधी आर्विन करार. पण गांधी आर्विन करार काय झाला होता? आर्विन नावाचा जो व्हायसराय होता, कोण होता? आर्विन. आणि गांधीजी या दोघांमध्ये काय झाला होता? एक करार. काय झाला होता? करार. पण तो करार काय झाला होता? तो करार झाला होता सविनय कायदेभंग. काय होतं आपल्याकडे कायदा, एक महात्मा गांधी चळवळ आली होती सविनय कायदेभंगाची, सविनय कायदेभंग. आणि हा सविनय कायदेभंग आणला त्यांना एकोणीसशे तीस. कधी आणला होता? एकोणीसशे तीस ला आणला होता सविनय कायदेभंग. सविनय कायदेभंग याच्यासाठी आणला होता की मिठावरील कर कमी करण्यासाठी. कशासाठी? मिठावरील कर कमी करण्यासाठी, मिठावरील कर कमी करणे. आणि यासाठी काय केलं होतं की महात्मा गांधीचा सविनय कायदेभंग आणली होती. आणि हा सविनय कायदेभंग मागे घेण्यासाठी हा जो आर्विन नावाचा जो व्हायसराय होता यानं महात्मा गांधी गांधी सिटी यांच्याशी पाच मार्च एकोणीसशे एकतीस कधी केला होता? पाच मार्च एकोणीसशे एकतीस ला काय केला होता? गांधी आर्विन करार. आणि हा करार केला, या करारामध्ये सविनय कायदेभंग मागे घेण्यात आला होता. आणि जे राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, कोण सॉरी सदस्य आहेत, राष्ट्रीय काँग्रेस सदस्य, या राष्ट्रीय काँग्रेस सदस्यांना ज्या इंग्रज लोकांनी काय केलं होतं, जेलमध्ये ठेवलं होतं, त्यांची सुटका काय करण्यात आली होती? त्यांची सुटका करण्यास असा जो निर्णय धरला होता महात्मा गांधीनं. त्याच्यानंतर जो भारतीय लोकांचा जो माल आहे, जो जप्त केलेला माल, जप्त केलेला माल परत करणे अशी जी मागणी होती ती मागणी केली होती कोण? महात्मा गांधीजींनी. आणि हा जो काळ होता कोणता? एकोणावीसशे एकतीसचा. एकोणावीसशे तीस पासून काय झालं होतं? पहिली गोलमेज परिषद काय झाली होती? पहिली गोलमेज परिषद. आणि महात्मा गांधीजी हजर होती या दुसऱ्या गोलमेज परिषदेला. कोणत्या गोलमेज परिषदेला? दुसरी गोलमेज परिषद. तिन्ही गोलमेज परिषद भरल्या होत्या लंडन. कोणत्या ठिकाणी भरल्या होत्या? लंडन. पहिली गोलमेज परिषद, पहिली गोलमेज परिषद आणि ती पहिली गोलमेज परिषद भरती एकोणावीसशे तीस ला. कधी भरती? एकोणावीसशे तीस. त्याच्यानंतर दुसरी गोलमेज परिषद दुसरी गोलमेज परिषद भरती एकोणावीसशे एकतीस ला आणि जर हिलाच हजर असतात कोण? महात्मा गांधी. आणि तिसरी गोलमेज परिषद, तिसरी गोलमेज परिषद आणि या परिषदेत हजर असते, ही परिषद होती एकोणावीसशे बत्तीस ला. कधी होती? एकोणावीसशे बत्तीस ला. तिन्हीला हजर असतो डॉक्टर बी आर आंबेडकर. कोण असतो? डॉक्टर बी आर आंबेडकर. आणि हिला हजर असतो कोण? महात्मा गांधी. आणि याच ठिकाणी एकोणीसशे बत्तीस ला काय होतंय, ज्यावेळेस एकोणीसशे बत्तीस ची तिसरी गोलमेज परिषद होती, या ठिकाणी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी कोण करतं? Doctor B R Ambedkar. पण जातीय निवाडा काय होतो? जातीय निवाडा मांडतो रॅमसे मॅकडोनाल्ड. बरं, जातीय निवाडा, बरं मला सांगा जातीय निवाडा कोणत्या वर्षी मान्य देतो? जातीय निवाडा मानतो एकोणीसशे बत्तीस. कधी मांडतो? एकोणीसशे बत्तीस. आणि तो मांडतो रॅमसे मॅकडोनाल्ड. आणि हा जो रॅमसे मॅकडोनाल्ड असतो, रॅमसे मॅकडोनाल्ड कोण असतो?
थोडे मोठं लिहा.
रॅमसे मॅकडोनाल्ड.
ओळखू येत नाही, थोडं मोकळे लिहा.
ठीक आहे. त्याच्यानंतर पहा जो एकोणीसशे तीस ते एकोणीसशे चाळीस पर्यंत महत्वाच्या घटना आहेत. काय आहेत? एकोणीसशे तीस ते एकोणीसशे एकोणीसशे तीस ते एकोणीसशे चाळीस या ज्या दरम्यान महत्वाच्या घटना घडलेल्या आहेत. काय पहा, महत्वाच्या
व्हाईट नसेल ते व्हाईट निळा.
महत्वाच्या घटना काय घडलेल्या आहे पहा. महत्वाच्या घटना कोणकोणते? पहिली घटना घडली होती महामंदी. काय झाली होती? महामंदी. आणि ती महामंदी झाली होती एकोणीसशे एकोणतीस. कधी झाली होती? एकोणीसशे एकोणतीस ला. त्याच्यानंतर पहा येते दुसरे महायुद्ध. कधी घडलं दुसरं महायुद्ध? दुसरं महायुद्ध घडलं होतं एकोणीसशे एकोणचाळीस ला. कधी घडलं होतं? एकोणीसशे एकोणचाळीस. त्याच्यानंतर पहा येतो हिटलर. काय येतो? हिटलरचा उदय. काय होतो? हिटलरचा उदय होतो एकोणीसशे तीस. कधी होतो? एकोणीसशे तीस. त्याच्यानंतर पहा सविनय कायदेभंग. सविनय कायदेभंग सविनय कायदेभंग एकोणीसशे तीस. आणि एक महत्वाची घटना होती भारत छोडो आंदोलन. भारत छोडो आंदोलन आणि भारत छोडो आंदोलन होतं एकोणीसशे बेचाळीस ला. कधी होतं? एकोणीसशे बेचाळीस. समजलं? ह्या महत्वाच्या घटना एकोणीसशे तीस ते एकोणीसशे चाळीस पर्यंत. त्याच्यानंतर पहा अठराशे शहात्तर अठ्याहत्तर च्या दुष्काळावर उपाय सुचवण्यासाठी रिचर्ड कोण असतो? हा इंग्रज अधिकारी असतो रिचर्ड स्ट्रेची. कोण असतो? रिचर्ड स्ट्रेची. हा आयोग कोणी नेमला होता? तर तो आयोग नेमला होता लॉर्ड लिटन. कोणत्या व्यक्तीने नेमला होता? लॉर्ड लिटन. कोणता आयोग होता? रिचर्ड स्ट्रेची आयोग. असा प्रश्न येतो, रिचर्ड स्ट्रेची आयोग कोणत्या व्यक्तीने नेमला होता? तर तो नेमला होता लॉर्ड लिटन. पण कशात नेमला होता? भारतात पडला होता पहा एकोण अठराशे शहात्तर ते अठराशे अठ्याहत्तरचा भीषण दुष्काळ. काय पडला होता?
भीषण दुष्काळ. आणि या दुष्काळावर मात करण्यासाठी ने लॉर्ड लिटन स्ट्रॅची नावाचा जो आयोग, असे तीन आयोग आहे. किती आयोग? तीन. याच्यापेक्षा भयानक एक दुष्काळ पडतो पहा अठराशे शहाण्णव ते अठराशे सत्त्याण्णवच्या काळात. कधी पडतो? अठराशे शहाण्णव ते अठराशे सत्त्याण्णव. याच्यापेक्षा भीषण दुष्काळ असतो, भीषण दुष्काळ. आणि या भीषण दुष्काळाच्या आयोगासाठी सर्वात पहिला आयोग म्हणून नेमतो लॉर्ड लिटन. तिन्ही आयोग लॉर्ड लिटनच नेमतो. कोण नेमतो? लॉर्ड लिटन. यासाठी पहा असतो स्ट्रॅची आयोग. कोणता आयोग? स्ट्रॅची आयोग. नंबर दोन ला येतो लॉयल आयोग. कोणता येतो? लॉयल आयोग. आणि नंबर तीन ला येतो पहा आम्पे बेली आयोग. कोणता येतो? आम्पे बेली आयोग. आणि हे तिन्ही आयोग मांडतो कोण? लॉर्ड लिटन. कोण मांडतो? लॉर्ड लॉर्ड लिटन. आणि ह्या हे तिन्ही आयोग कायसाठी असतात? फक्त दुष्काळासाठी. कायसाठी असतात? दुष्काळ. समजलं? आणि त्याच्यानंतर ह्या अठराशे शहात्तरच्या अठ्याहत्तरच्या नंतर हा जो आयोग येतो अठराशे शहाण्णव ते सत्त्याण्णवच्या काळात, यासाठी हा स्ट्रॅची आयोग आणि याच्यासाठी असतो हा लॉयल आयोग. कोणता असतो? लॉयल आयोग. फक्त दुष्काळासाठी तिन्ही आयोग नेमले जातात. त्याच्यानंतर पहा अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर इंग्रज व भारतीय सैनिकांचे प्रमाण किती ठेवण्यात आलं होतं? पहिलं होतं पहा इंग्रज, त्याच्यानंतर भारतीय लोक, एकास दोन. कोण होतं? एकास दोन. अठराशे सत्तावन्नचा उठाव झाला होता. अठराशे सत्तावन्नचा उठाव भारतीय लोकांना काऊन केला होता? भारताला काय मिळायचं होतं? स्वातंत्र्य मिळण्यासाठी. पण अठराशे सत्तावन्नच्या वेळेस ज्यावेळेस इंग्रज अधिकारी काय करत होते की हा जो उठाव होता, या उठावाचं कारण होतं पहा काय होतं? चरबीयुक्त काडतूस. काय होतं? चरबीयुक्त काडतूस. पण चरबीयुक्त काडतूसाचं कारण चरबी एक तर हिंदू मुस्लिमांना काय होती, याला गाईचं आणि डुकराचं चरबीचं काय करण्यात होतं, या बंदुकाला मांस चिटकवण्यात आलं होतं. गाईचं हिंदू नाव पवित्र होतं आणि डुकराचं कोणाला होतं? मुस्लिम लोकांना. यासाठी हिंदू मुस्लिम मध्ये काय करायची त्यांना फूट पडायची होती, पण कोणाला? इंग्रज लोकांना. पण इंग्रज लोकांना असा गेम खेळला की इंग्रजाचं आणि भारतीय सैनिकाचं प्रमाण त्यांना इंग्रज सैनिक एक आणि भारतीय सैनिक किती? दोन, असा ठेवण्याचा उद्देश कोण केला होता? इंग्रज लोकांनी केला होता. परंतु काय होतं या ठिकाणी यावेळेस ही जी इंग्रजाची ईस्ट इंडिया कंपनी असती ही काय होती, ही नष्ट होण्यास काय होती, सुरुवात होती ईस्ट इंडिया कंपनी.
East India company. आणि ईस्ट इंडिया कंपनी स्थापना झाली ती आपल्या भारतात झाली होती सोळाशे मध्ये. कुठे झाली होती? सोळाशे. पहिली स्थापना करता सुरत. कुठे करता? सुरत या ठिकाणी स्थापन होती ईस्ट इंडिया कंपनी राणी एलिझाबेथ हिच्या नावाखाली. कोणाच्या खाली? राणी एलिझाबेथ. ईस्ट इंडिया कंपनी काय होती? ही नष्ट होती. नष्ट होण्यात काय होती? सुरुवात. काय होती? सुरुवात होती कुठे? अठराशे सत्तावन्नच्या काळात. आणि अठराशे सत्तावन्नच्या काळात जो भारतीय सैनिक असतात, कोण असतात? भारतीय सैनिक असतात. काय होतं या ठिकाणी? मराठा साम्राज्य आणि मुघल साम्राज्य इंग्रज काय करतात? पूर्ण संपूर्ण नष्ट करून टाकतात. कारण ते काय करतात? भारतावर स्वातंत्र्य मिळवण्यासाठी. आपल्या इकडे पहिली मुघल सत्ता असती. कोणाची असती? मुघल सत्ता. आणि काय करतात? मुघल सत्ता काय करतात? ते नष्ट करून टाकतात मुघल सत्ता आणि मराठा साम्राज्य. मराठा साम्राज्य काय करतात? सर्वात पहिले नष्ट करतात. काय करतात? नष्ट. आणि हे नष्ट केल्यानंतर त्यांना भारतात काय होतं? राज्य करण्यास काय करतात? सुरुवात करतात. कारण दोन्ही मुघल आणि मराठा साम्राज्य त्यांना नष्ट केलं. त्याच्यानंतर त्याला सर्वात सोपा भाग पडतो की भारतावर राज्य करण्यासाठी. पण काय होतं, भारताला इंग्रज लोक काय करतात? भारतीय लोकांवर अमानुष काय करतात? अत्याचार. आणि त्या अत्याचाराला भारतीय लोक कंटाळले असतात. त्यासाठी भारतीय लोक करतात अठराशे सत्तावन्नचा उठाव. अठराशे सत्तावन्न मध्ये पहा महत्वाचे नेते आहेत. इकडून असतात इंग्रज सेनापती. कोण असतो? इंग्रज सेनापती. सगळीकडून इंग्रज सेनापती असतात आणि इकडून असतात भारतीय लोक. कोण असतात? भारतीय लोक. भारताचा पहिला कोण असतो? बहादूर शाह दुसरा. कोण असतो? बहादूर बहादूर शाह दुसरा, जफर नाही, बहादूर शाह दुसरा. त्याच्यानंतर कोण येतो? नाना नानासाहेब पेशवे, तात्या बेगम हजरत महल, झाशीची राणी लक्ष्मीबाई आणि एक येतो बख्त खान. कोण येतो? बख्त खान. एवढी व्यक्ती असतात अठराशे सत्तावन्न उठावामध्ये काय घेतात? भाग घेतात. तात्या टोपे, या तात्या टोपेनं महत्वाचं काय? तात्या टोपेनं कुठून अठराशे सत्तावन्नच्या उठावाची केलेली असती? कानपूर. कोणत्या ठिकाणाहून? कानपूर. ही करती झाशीहून, हा करतो लखनौ. कुठून करतो? लखनौ. पण काय होतं, अठराशे सत्तावन्नची जी नियोजित तारीख असती, अठराशे सत्तावन्न उठाव होतो दहा मे अठराशे सत्तावन्न. कधी पण सुरुवात होतो? दहा मे अठराशे सत्तावन्न मिरत या ठिकाणी. कोणत्या ठिकाणी? मिरत या ठिकाणी एक लष्करी छावणी असती. काय असती? लष्करी छावणी. आणि या लष्करी छावणीमध्ये पहिली ठिणगी पडती कोणत्या ठिकाणी? मिरत या ठिकाणी. ठिणगी मिरत कोणत्या ठिकाणून? मिरत या ठिकाणी.
सर, एक सांगा, मंगल पांडे कधी
हा, मंगल पहिला मंगल पांडे पण या अठरा सत्तावन्न उठावातला काय झालेली एक महत्वाचा व्यक्ती आणि सर्वात पहिली फाशी अठरा सत्तावन्न उठावाच्या वेळेस सर्वात जो व्यक्ती पहिला फाशीवर चढला त्याचं नाव मंगल पांडे. कोण होता? मंगल पांडे. याच्यात एका व्यक्तीला फाशी झालेली नाही, त्यात तात्या टोपे नंतर झालेली, पण मंगल पांडेला सर्वात पहिले काय झालेली? फाशी झालेली आहे. हा आ कॅनिंग, कॅनिंग, लॉर्ड कॅनिंग. कोण होता? Lord Canning. अठराशे सत्तावन्न उठावाच्या वेळेस भारताचा जो व्हायसरॉय होता तो होता लॉर्ड कॅनिंग. कोण होता? Lord Canning. त्याच्यानंतर पहा, कोणत्या दिवशी ब्रिटिश पार्लमेंटने एकोणीसशे सत्तेचाळीसच्या भारतीय स्वातंत्र्याचा कायदा संमत केला? काय होतं? ब्रिटिश पार्लमेंट. काय होती? ब्रिटिश पार्लमेंट एकोणीसशे सत्तेचाळीस. लक्ष द्या आता, एकोणीसशे सत्तेचाळीस ला काय काय झालं होतं? भारत स्वतंत्र झाला होता पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला. कोणत्या दिवशी ब्रिटिश पार्लमेंटने एकोणीसशे सत्तेचाळीसचा भारतीय स्वातंत्र्याचा कायदा संमत केला? तो केला होता अठरा जुलै. कोणत्या वेळेस केला होता? अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस. पण या अठरा जुलैच्या अगोदर काय होतं? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला काय होतं? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. या पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत स्वतंत्र होतो आणि भारत स्वतंत्र झाल्यानंतरच आपल्या इकडं दोन दोन देश उदयास येतात. काय दोन देश? मला सांगा दोन कोणकोणते देश येते? पहिला येतो भारत. कोणता येतो? भारत. आणि कोणता येतो? पाकिस्तान. कोणता येतो? भारत आणि पाकिस्तान. आणि एकोणीसशे सत्तेचाळीसच्या वेळेस ज्यावेळेस भारत आणि पाकिस्तान हे दोन देश उदयास येतात, त्याच्यानंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला ज्यावेळेस आपल्या भारताला भारताला स्वतंत्र पाहिजे असते, त्यासाठी भारताची जी ब्रिटिश पार्लमेंट आहे याला आपण म्हणतो हाऊस ऑफ कॉमन्स. काय म्हणतो? House of Commons. आणि या हाऊस ऑफ कॉमन्स मध्ये भारताचा जो भारताला स्वातंत्र्य मिळायचं असते यासाठी काय होतो, जो अहवाल असतो तो अहवाल सादर करतात कुठं, आणि हा अहवाल सादर करतो लॉर्ड माउंटबॅटन. कोण करतो? Lord Mountbatten. Lord Mountbatten हा ब्रिटिश पार्लमेंटमध्ये काय करतो की भारताला स्वातंत्र्य मिळव म्हणून काय करतो, अहवाल काय करतो, सादर करतो. आणि या British sorry house of Commons मध्ये काय होतं, भारताला स्वातंत्र्य देण्याचा निर्णय काय करण्यात देण्यात येतो. म्हणून त्याला आपण काय म्हणतो, माउंटबॅटन योजना. काय म्हणतो? माउंटबॅटन योजना कोण आणली होती? तर तोच व्हायसरॉय होता लॉर्ड माउंटबॅटन, आणि ती आणली होती एकोणीसशे सत्तेचाळीस ला. कधी आणली होती? एकोणीसशे सत्तेचाळीस. त्याच्यानंतर बा मार्च एकोणीसशे तेवीस मध्ये अहमदाबाद येथे कोणी स्वराज्य पक्षाची स्थापना केली? स्वराज्य पक्ष स्थापन यासाठी केला होता की भारतात कोण राज्य करत होतं? इंग्रज लोक राज्य करत होते. पण या चित्तरंजन दास आणि मोतीलाल नेहरू हे ज्यावेळेस पहा हे पहिले राष्ट्रीय काँग्रेसचे अधिकारी होते. कोणाचे होते? राष्ट्रीय काँग्रेस. आणि याची स्थापना करतात ती एकोणीसशे तेवीस. कधी करतात? एकोणीसशे तेवीस ला. मला सांगा राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली होती? अठराशे पंच्याऐंशी. कधी झाली होती? अठराशे पंच्याऐंशी राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना होती. हे दोन्ही नेते मोतीलाल नेहरू आणि चित्तरंजन दास राष्ट्रीय काँग्रेसचे काय असतात? नेते असतात. पण हे काय करतात? सेपरेट स्वतंत्र पक्षाची कशाची सॉरी स्वराज्य पक्षाची स्थापना करतात एकोणीसशे तीस ला. कोणत्या ठिकाणी? अहमदाबाद, गुजरात. पण काय होतं, ही जी ज्यांना स्वराज्य पक्ष स्थापन केला याला म्हणतात काँग्रेस खिलाफत. काय म्हणतात? काँग्रेस खिलाफत. काय म्हणतात? काँग्रेस खिलाफत. म्हणून या पक्षाला काय होतं ओळखल्या जाते. हे काय लोक, हे दोघ जण काय करतात माहिती का? चित्तरंजन दास आणि मोतीलाल नेहरू, जे ब्रिटिश काय असतं ब्रिटिश पार्लमेंट, ब्रिटिश पार्लमेंटमध्ये भाग घेणे, काय करणे? ब्रिटिश पार्लमेंटमध्ये भाग घेतात आणि जो भारताला स्वातंत्र्य मिळण्यासाठी जे कायदे असतात ते कायद्या जो कायदा जर ब्रिटिश लोकांनी जर पारित केला तर त्यासाठी काय करतात? विरोध करतात. कोण कोण? चित्तरंजन दास आणि मोतीलाल नेहरू. भारतीय जे काय भारतीय कायदे पण कशाचे? स्वातंत्र्य मिळवून देण्याचे. कशाचे? स्वातंत्र्य मिळवून देणे. स्वातंत्र्य मिळवून देण्याचे कार्य हे दोघं कोण करतात? मोतीलाल नेहरू आणि चित्तरंजन दास. या चित्तरंजन दासला परत कोणत्या नावाने ओळखतात रे? देशबंधू. कोणत्या नावाने ओळखतात? देशबंधू का दीनबंधू? देशबंधू. काय? देशबंधू. काय म्हणून ओळखतात? देशबंधू. आणि दीनबंधू म्हणून कोणाला ओळखतात? हा, दीनबंधू म्हणून कोणाला ओळखतात? दीनबंधू. सी एफ अँड्रूज कोण असतो हा? नाव ऐकलं का? सी एफ अँड्रूज या नावाला काय ओळखतात? दीनबंधू. काय म्हणून ओळखतात? दीनबंधू. लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पहा, मुसलमानांना दुहेरी काय मुसलमानांना दुहेरी मतदार मतदानाचा हक्क कोणत्या कायद्याने मिळाला होता? आपल्याकडे कायदा आला होता मोर्ले मिंटो कायदा. कोणता कायदा येतो? मोर्ले मिंटो कायदा एकोणीसशे एकोणीस. कोणता कायदा येतो? मोर्ले मिंटो कायदा एकोणीसशे एकोणीस. आणि या कायद्यानुसारच मुसलमाना सॉरी मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ काय होतो? मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ, मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघाची स्थापना या सॉरी मतदारसंघाची घोषणा करण्यात येते तो मोर्ले मिंटो कायदा असतो एकोणीसशे एकोणीसचा. ज्यावेळेस मोर्ले हा व्हायसरॉय असतो आणि मिंटो हा कोण असतो? Governor general. कोण असतो? Governor general. त्याच्याच काळात मुसलमानांना दुहेरी मतदारसंघाची स्थापना करून देण्यात येते. कोणत्या कायद्याअंतर्गत? एकोणावीसशे सॉरी एकोणीसशे नऊचा. एकोणीसशे एकोणीसचा कोणता कायदा आहे?
हा, मॉन्टेगू चेम्सफोर्ड कधीच आहे? मॉन्टेगू चेम्सफोर्ड एकोणावीसशे एकोणावीस. महात्मा गांधीजींनी जाहीर केलेल्या वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण होते? पहा, सत्याग्रह केला होता पहिला वैयक्तिक सत्याग्रह करतात महात्मा गांधी एकोणावीसशे चाळीस ला. कधी करतात? एकोणावीसशे चाळीस. आणि त्या पहिल्या वैयक्तिक सत्याग्रहाचा जो माणूस निवडतात तो डॉक्टर आचार्य विनोबा भावे. कोण आहे? आचार्य विनोबा भावे. मला सांगा, आचार्य विनोबा भावेला कोणता पुरस्कार भेटलेला आहे? कोणता पुरस्कार मिळालेला व्यक्ती आहे आचार्य विनोबा भावे? रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारा पहिला भारतीय व्यक्ती काय? रॅमन मॅगसेसे पुरस्कार, रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारा पहिला भारतीय व्यक्ती, पहिला भारतीय व्यक्ती. आणि हा जो विनोबा भावे असते हा पण एकोणीसशे चाळीस ला याला काय करतात महात्मा गांधी पहिल्या सत्याग्रहाचा काय करतात व्यक्ती म्हणून काय करतात स्वीकारतात. त्याच्यानंतर पहा दुसरे दुसरे वैयक्तिक सत्याग्रही सांगा बरं, दुसरे वैयक्तिक सत्याग्रह कोण येतं? दुसरा वैयक्तिक सत्याग्रहात पंडित जवाहरलाल नेहरू. कोण येतो? पंडित जवाहरलाल नेहरू. आणि तिसरे तिसरे वैयक्तिक ब्रह्मदत्त. कोण होता?
अजून चार जण होते ना चार पाच जण होते ना.
ब्रह्मदत्त. आ नाही, वैयक्तिक सत्याग्रह तीनच लक्षात ठेवा, चार पाच जण, तीन चार जण येते पण ते तीन तर लक्षात ठेवा समोरचे. हा कोणता? पहिला विनोबा भावे, दुसरा पंडित जवाहरलाल नेहरू आणि तिसरे कोणी? ब्रह्मदत्त. सरदार वल्लभभाई पटेलचा पण यात काय होतो समावेश असतो. पण चौथा सत्याग्रह किती आहे? चौथा. तीन लक्षात ठेवा. दोन सप्टेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी राष्ट्रसभेने कोणाच्या नेतृत्वाखाली हंगामी सरकार स्थापन केले?
प्रश्न नेहमी असतो.
राष्ट्रीय सभा काय आहे?
रॅमन मॅगसेसे पुरस्कार.
दोन सप्टेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी राष्ट्रसभेने कोणाच्या नेतृत्वाखाली? तर पंडित जवाहरलाल नेहरू. कोण होतं? पंडित जवाहरलाल नेहरू. आणि पंडित जवाहरलाल नेहरू हंगामी सरकार का स्थापन करतात? तर स्वातंत्र्य भारताचा पहिला पंतप्रधान असतो. कोण असतो? स्वतंत्र भारताचा पहिला पंतप्रधान, स्वतंत्र भारताचा पहिला पंतप्रधान. आणि याच्याच काळात पहिलं होतं काय? हंगामी सरकार काय होतं स्थापन करतात दोन सप्टेंबर एकोणीसशे सेहेचाळीस, पण राष्ट्रीय सभेच्या नेतृत्वाखाली. आणि ही राष्ट्रीय सभा काय, राष्ट्रीय सभेचं म्हणणं काय असतंय की भारताला स्वातंत्र्य काय, भारताला स्वातंत्र्य मिळवून देणे, भारताला मिळवून देणे, भारताला स्वातंत्र्य मिळवून देणे व भारताची घटना, राज्य घटना काय, भारताची घटना तयार करणे, घटना तयार करणे हे जे कार्य असतं हे कार्य कोणाचं असते? राष्ट्रीय सभेचं. कोणाचं असते? राष्ट्रीय सभेचं. आणि त्याची स्थापना झाली दोन सप्टेंबर एकोणीसशे सेहेचाळीस ला. काय झाली? दोन सप्टेंबर एकोणीसशे. आजची तारीख किती आहे? आठ आहे का? उद्या दिवस, उद्या सात आणि नऊ उद्या झालेले हिरोशिमा नागासाकी उद्या उद्या घेऊ. सहा आणि नऊ. कायमधारा पद्धतीची सुरुवात कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळात झालेली होती? पहा, कायमधारा पद्धत अतिशय महत्वाचा भाग आहे आणि हा प्रश्न पोलीस भरतीला फिक्स विचारला जातो म्हणजे जातो प्रत्येक वेळेस. कायमधारा पद्धत, त्याच्यानंतर जी हा जो व्हायसराय राहिला असतो कोण? कॉर्नवॉलिस, लॉर्ड कॉर्नवॉलिस सतराशे शहाऐंशी ते सतराशे त्र्याण्णव चा कार्यकाळ याचा. किती? सतराशे शहाऐंशी ते सतराशे त्र्याण्णव. आणि ही कायमधारा पद्धत, सर्वात पहिली कायमधारा पद्धत म्हणजे काय, याला म्हणतो आपण महसूल गोळा करणे. काय ओळखायचं? महसूल गोळा करणे. आणि सर्वात पहिले कायमधारा पद्धत लावली होती पहा या लॉर्ड कॉर्नवॉलिसनं बंगाल,
जळगावच्या काँग्रेस अधिवेशनाचे ते अध्यक्ष होते का नेहरू?
ओरिसा, त्याच्यानंतर पहा बंगाल, ओरिसा, त्याच्यानंतर बिहार. आणि या ठिकाणी काय करतो? पहिली कायमधारा पद्धत लावतो. काय लावतो? कायमधारा पद्धत. आणि या कायमधारा पद्धतीमध्ये असं असतंय की महसूल गोळा करणे. पण हा जे लॉर्ड कॉर्नवॉलिस काय म्हणतो की जो जमिनीचा मालक असन, काय असन? जमिनीचा मालक, जो जमीनदार असन तो जमिनीचा मालक बनल. पहिल्यांदा इंग्रज लोकांचं काय होतं, जमिनीचा मालक स्वतः असला तर इंग्रज लोक काय करते, जमिनीचा मालक काढून स्वतः काय जमिनीचा मालक बनत होते. पण हा जो इंग्रज अधिकारी असतो हा काय म्हणतो, जो जमीनदार असेल, कोण असेल? जमीनदार. जमीनदार हा जमिनीचा मालक बनेल, जमिनीचा मालक बनेल. पण कधी? ज्यावेळेस त्यानं कायमधारा पद्धत लागू केली तेव्हा. आणि कायमधारा पद्धत हा जो कार्यकाळ होता त्याचा होता हा सतराशे त्र्याण्णव चा. कधी होता? सतराशे त्र्याण्णव मध्ये त्याने कायमधारा पद्धत लागू केलेली आहे. समजलं? त्याच्यानंतर बाल हत्या प्रतिबंधक कायदा कधी पास झाला? अठराशे एकोणतीस. कधी झाला होता? अठराशे एकोणतीस. आणि आज अठराशे एकोणतीस ला लॉर्ड विल्यम बेंटिंगने काय केलं होतं? सती प्रथा बंद. काय केली होती? सती प्रथा बंद अठराशे एकोणतीस लाच. सती जाणे, सती प्रथा सती प्रथा बंद केली होती पहा कोण? सती प्रथा लॉर्ड विल्यम बेंटिंक. कोण केली होती? Lord William Bentinck. आणि ती त्याने केली होती अठराशे एकोणतीस ला. आणि महाराष्ट्रातून चळवळ कोणी केली होती या सती प्रथा बंद करण्यासाठी? महाराष्ट्रात राजाराम मोहन राय, नाना जगन्नाथ शंकर शेठ. कोण केली होती? राजाराम मोहन राय आणि राजा जगन्नाथ शंकर शेठ. या व्यक्तीने काय केलं होतं, त्या जो सतीप्रथा जाण्याचं जे पत्र होतं त्या पत्रावर काय केलं होत्या, स्वाक्षर केल्या होत्या आणि त्या स्वाक्षऱ्या सादर केल्या होत्या लॉर्ड विल्यम विल्यम बेंटिंगच्या समोर. तेव्हाच त्याने काय केलं होतं, अठराशे एकोणतीस ला संपूर्ण पूर्णपणे सतीप्रथा बंद केली. बालहत्या प्रतिबंधक कायदा हा कायदा यासाठी होता की जे हा कायदा पास झाला त्यावेळेस पहा मुलीचे जे मुलीचं लग्नाचं वय होतं, कशाचं, मुलीचे लग्नाचे वय चौदा वर्ष करण्यात आलं होतं. किती वर्ष? चौदा वर्ष. आणि मुलाचे अठरा वर्ष. किती वर्ष? अठरा वर्ष. पण याच्यानंतर काही काळानंतर याच्यात काय होतो, बदल होतो. काय होतो? बदल. यात बदल असा केला तो मुलीचे वय केला तर अठरा वर्ष आणि मुलाचे वय केला तर एकवीस वर्ष. आणि यालाच म्हणतो आपण बाल हत्या प्रतिबंधक कायदा. काय म्हणतो? बाल हत्या प्रतिबंधक कायदा. कोणत्या वर्षी सुरुवात झाला? अठराशे एकोणतीस. त्याच्यानंतर इंडियन काउन्सिल ऍक्ट कधी पास करण्यात आला? काय आला होतं? इंडिया काउन्सिल ऍक्ट कधी आला होता? अठराशे ब्याण्णव. काय आलं होतं? India council act. आणि या इंडिया काउन्सिल ऍक्ट काहून आणला होता की भारतात आपण केली होती विधान परिषद तयार. काय केली होती? विधान परिषद. आणि त्या विधान परिषदेचा कार्य, जो विधान परिषद असते, काय विधान परिषद, भारतीय भारतीय विधान परिषद कामकाज वाढवणे, कामकाज वाढवणे आणि या ठिकाणी भारतीय लोकां लोकांची संख्या वाढवण्याचे कार्य, संख्या वाढवण्याचे कार्य करणे. या कोणत्या कायद्याअंतर्गत केलं होतं आपण? इंडियन काउन्सिल ऍक्ट अठराशे ब्याण्णव. इंडिया काउन्सिल ऍक्ट अठराशे एकसष्टचा पण आलेला आहे. आणि हा जो इंडियन काउन्सिल ऍक्ट हा कधी होता? अठराशे ब्याण्णवचा. त्याच्यानुसार आपण केलं होतं ज्या भारतीय विधान परिषदेचं कामकाज काय करण्यात वाढवण्यात आलं होतं आणि भारतीय लोकांची संख्या त्यामध्ये काय करण्यात आली होती, वाढवण्यात आली होती. तर मित्रांनो या ठिकाणी आपला आज हा इतिहासचा भाग झालेला आहे. तर उद्या आपण वळणार आहोत भूगोल या विषयाकडे. कोणता? भूगोल. आणि जर भूगोल नाही झाला तर जाणार विज्ञान. कोणता भाग? विज्ञान. तर चला मित्रांनो, जर आवडला असेल तर आपल्या ज्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा व रोज
बायोमध्ये जाऊन टेलिग्राम चॅनल
व बायोमध्ये जाऊन टेलिग्राम चॅनलला सर्च करा, त्या ठिकाणी तुम्हाला सर्व पीडीएफ मिळून जातील.
बायोमध्ये.